गंगागिरी महाराज भव्य असं राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन आहेत. आपलं हे 8 दिवसांमध्ये असणारं जे कृषी प्रदर्शन आहेत, 300हून अधिक अशा प्रकारे आणि शेतीविषयक काही कंपन्या यामध्ये आहेत. आपण ह्या सगळ्या वस्तू पाहू शकत नाही, कारण अनेक पूर्ण देशातून वेगवेगळ्या कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत, म्हणून आपण त्या ठिकाणी जाऊन पाहू शकत नाही. अशा काही वस्तू तुम्हाला आणि अत्याधुनिक पाहायला मिळतील की त्या शेतीमध्ये तुम्हाला उपयोगी येणार आहेत. विविध शेती अवजारं या ठिकाणी, ट्रॅक्टर, मशिनरी वगैरे, बी बियाणं, वेगवेगळ्या प्रकारचं संशोधन आणि हे सर्व तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सौर पंप असतील, सर्व प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे खतं असतील, ठिबक सिंचन, ड्रोनच्या साहाय्याने फवारणी, गृह उपयोग वस्तू, मॉल अशा प्रकारे आणि सुंदर कृषी प्रदर्शन आहेत. आपण अवश्य कृषी प्रदर्शनाला भेट द्यावी. या एका कंपनीनं अशा प्रकारे एक लकी ड्रॉ काढलेला आहे की दररोज ते एक एक मोबाईल एक एक शेतकऱ्याला देणार आहेत, ज्याचा नंबर लागेल त्याला. आणि भेटीला गेल्यानंतर जे 20 रुपयाचं तिकीट जो घेतो तर त्याच्यातून त्याचा नंबर निघेल, त्याला 20 रुपयामध्ये 10 लाखाचा ड्रोन शेवटच्या दिवशी मिळेल, ज्याचा नंबर लागेल त्याला. मग अवश्य आपण त्या कृषी प्रदर्शनाला भेट देण्याकरता अवश्य जावं, त्याचा लाभ घ्यावा, कारण या अध्यात्माबरोबर आणि या ठिकाणी येणारा शेतकरी वर्ग जास्तीत जास्त आहे, म्हणून शेतकरी वर्गांनी अवश्य कृषी प्रदर्शनाला भेट देऊन आणि जे विविध अशा प्रकारचे स्टॉल आलेले आहेत, विविध अशा प्रकारचं संशोधन असणाऱ्या नवीन मशिनरी आहेत, त्या निश्चित तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील.